नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल बालुशाही बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. कोणीही जरी ही बालुशाही अगदी पहिल्या वेळेस बनवत असेल तरी अगदी परफेक्ट होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे, त्यासाठी इथे मी चाळून घेतलेला आहे. त्यानंतर यात आपल्याला अगदी पाव चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ टाकून घेतलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे फक्त पातळ करून घ्यायचं आहे आणि ते यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मुठीमध्ये घेतल्यानंतर ते एकजीव झालं पाहिजे. जर तूप कमी पडलं असेल तर थोडंसं आणखी टाकू शकता, पण 2 चमचे पुरेसं आहे. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जशी पोळ्या बनवण्यासाठी कणिक मळतो तशा पद्धतीने नाही, तर अगदी आपल्याला हे पीठ फक्त एकजीव करायचं आहे. इतक्याच हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त भार देऊन याला मळून घ्यायचं नाही. हलक्या हाताने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे पीठ मळून तयार झाल्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 15 मिनटं भिजण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण चाचणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एका पातेल्यात 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी टाकून गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता साखर आपण पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि ही चाचणी होण्यासाठी याला आपण ठेवून देऊया. आपल्याला जास्त घट्ट अशी चाचणी बनवायची नाही, एकतारी चाचणी आपल्याला बनवून घ्यायची आहे. बालुशाहीसाठी आपल्याला एकतारी पाकाची चाचणी इथे लागणार आहे. आता आपली हे साखर व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि जवळजवळ चाचणीसुद्धा बनत आलेली आहे. तर चाचणी बनताना आपल्याला बोटाने थोडंसं असं लावून बघायचं आहे आणि ते एक तार येतो का नाही हे पाहून घ्यायचं आहे. जोपर्यंत एक तार येत नाही तोपर्यंत आपण हे असंच राहू द्यायचं आहे. एक तार आल्यानंतर आपण हे गॅस बंद करून घ्यायचं आहे. इथे एक तार येत आहे आणि चाचणी अगदी व्यवस्थित अशी झालेली आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक तार आला तरीही चालतो. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि चाचणी काढून ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर जे आपण पीठ भिजण्यासाठी ठेवलेलं होतं ते पीठ घ्यायचं आहे आणि पिठाला परत मळायचं वगैरे काही नाही. हलक्या हाताने आपल्याला गोल करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये छिद्र करून घ्यायचे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बालुशाही बनवून घ्यायची आहे आणि दाब बिलकुल द्यायचं नाही, हलक्या हातानेच आपण हे बनवून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी ते सगळे बालुशाही बनवून घेतलेले आहेत. अगदी मस्त होतात आणि हे बालुशाही करायला खूप सोपे आहेत, खायला तितक्याच चवदारसुद्धा होतात. मी ते सगळे बालुशाही बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवर आपण इथे तेल गरम करायला ठेवलेलं होतं.
तेल अगोदर व्यवस्थित असं गरम करून घेतलेलं होतं. त्यानंतर गॅस बंद करून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी कोमट करून घ्यायचं. आणि त्यानंतर परत गॅस चालू करायचा आणि एकदम कमी ठेवायचा. आणि त्यानंतर यात आपण जी बालुशाही बनवून घेतलेली होती ती टाकून घ्यायची. आणि बालुशाही टाकल्यानंतर आपल्याला याला हलवायची गरज नाही. बालुशाही न हलवताच अगदी तशीच ठेवायचे. जोपर्यंत ही बालुशाही आपोआप वर तरंगून येत नाही तोपर्यंत आपल्याला ती हलवायची नाही. आणि एकदा वर बालुशाही आल्यानंतर याला आपण पलटून घ्यायचं आहे. पण गॅस आपल्याला अगदी कमीच ठेवायचा आहे, तरच आपली बालुशाही ही छान अशी होते. आणि बालुशाही छान झाल्यानंतरच आतमध्ये पाक हा व्यवस्थित जातो. त्यामुळे एकदम कमी गॅसवर आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची आहे. आणि ती व्यवस्थित तळल्यानंतर आपल्याला कलर थोडासा छान असा हवा असल्यास गॅस थोडासा फुल करून घ्यायचा आणि परत बालुशाहीला आलटून पालटून दोन्ही साईडने छान कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहे. दुरून जरी ही बालुशाही अशी दिसत असली तरी जवळून एकदम मस्त अशी दिसते आणि कलर पण खूप मस्त आलेला आहे. मी तुम्हाला बालुशाही काढून दाखवते. आता ही आपली बालुशाही व्यवस्थित अशी तळलेली आहे आणि बालुशाही मी तुम्हाला जवळून दाखवते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा कलर येतो आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित असा कलर येतो आणि प्रत्येक बालुशाही अगदी मस्त होते. त्यानंतर जे आपण पाक बनवून ठेवलेला होता त्या पाकामध्ये ही बालुशाही टाकून घ्यायची आहे. आणि टाकून घेतल्यानंतर बालुशाही पाकातसुद्धा आपण आलटून पालटून घेऊया, म्हणजे सगळ्या बाजूनी व्यवस्थित पाक आतपर्यंत जातो आणि छान अशी बालुशाही होते. आणि एक वाटी साखरेचा पाक भरपूर होतो, बिलकुल कमी पडत नाही किंवा जास्तही होत नाही, अगदी परफेक्ट माप आहे. आता ही आपण बालुशाही पाकामध्ये आलटून पालटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा कलर आलेला आहे आणि आतपर्यंत पाकसुद्धा गेलेला आहे. दुसरी बालुशाही तळण्यासाठी ठेवायचा आणि तोपर्यंतच आपल्याला ही बालुशाही पाकामध्ये ठेवून घ्यायची आहे. इतका वेळ पुरेसा आहे. मी सगळी बालुशाही इथे बनवून घेतलेली आहे आणि प्लेटमध्ये काढूनसुद्धा घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता बालुशाहीला कलरसुद्धा अगदी मस्त असा आलेला आहे, अगदी बाहेर जशी मिळते तशा पद्धतीचे. यामध्ये आपण कोणताही कलरसुद्धा वापरलेला नाही. आणि यातली एक बालुशाही मी तुम्हाला तोडून पण दाखवते आणि तुम्ही तोडताना पाहू शकतातच अगदी मस्त अशी बालुशाही होते, पाकसुद्धा आतपर्यंत गेलेला आहे. तर अशा पद्धतीने बालुशाही तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. आणि आजची रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.